आजच्या कामांची सुरुवात केली मी संध्याकाळपासून. हा जो राडा पडलेला आहे हा दुपारच्या जेवणाचा आहे. भरपूर भरपूर असा पाऊस कल्याणला सुरू आहे, त्यामुळे कामाचा कंटाळा आलेला होता. भांडी पडलेली होती सगळी, मस्त असं जेवण केलं होतं आम्ही नॉनव्हेज वगैरे, आणि इथे भांड्यांचा राडा भरपूरसा पडलेला होता. तर मी ना बिलकुल मॉर्निंग पर्सन नाही आहे, मला संध्याकाळची कामं करायला खूप खूप जास्त आवडतात. जर संध्याकाळी तुम्ही मला अख्ख्या घराची साफसफाई, पूसपास काहीही करायला सांगितलं तरी मला संध्याकाळचंच मी प्रिफेअर करते आणि मला खूप जास्त हा वेळ इव्हिनिंगचा आवडतो. तर इथे जे आहे पूर्ण भांडे वगैरे घासून स्वच्छ करून संध्याकाळच्या स्वयंपाकाला मला लागायचं आहे, कारण की दोन्ही मुली ट्युशनला गेलेल्या असतात यावेळेस आणि त्या आठ पावणे आठच्या दरम्यान ट्युशनवरून रिटर्न येतात, तर तोपर्यंत मला डाळ भात वगैरे करावा लागतो. तर मी जसं तुम्हाला बोलली की मी इव्हिनिंग पर्सन आहे, तर ही दुपारची भांडे संध्याकाळी घासल्यानंतर पूर्ण गॅस ओटा वगैरे स्वच्छ करून मी सातच्या दरम्यान रोज डेली सात वाजता दिवाबत्ती करते. तर भांडी झाल्यानंतर इथे मी झाडून वगैरे घेतलेला आहे. आता बघा, लेडीजच्या आयुष्यात तर घरची कामं असतातच आणि हा जो व्लॉग मी टाकते हा मी व्लॉग पैशासाठी किंवा यूट्यूबवर सबस्क्रायबर किंवा फेम कमावण्यासाठी नाही, तर माझी आवड आणि मला छंद असल्यामुळे मी हा टाकते. आणि इथे तुम्ही बघत असाल की मी तोंड फुगवून जे फेस वॉश केलेला आहे, तर याचं एक छान कारण आहे, कारण की जेव्हा तुम्ही असं फुगवून तोंडावर पाणी मारता तेव्हा चेहऱ्याचे ओपन पोज ओप ओपन होतात आणि चेहरा छान ताजा आणि फ्रेश वाटतो. इकडे मी कारली घेतली होती, कारली कटिंग केली, पण कटिंग करताना मी व्हिडिओ काढलेला नाही आहे. एकदम छोट्या छोट्या गोष्टींचा पण मी कधीतरी व्हिडिओ काढत नाही, जे मेन मेन मला असं वाटतं की हे रेकॉर्ड करायला पाहिजे म्हणून मी करते. नंतर डाळ भात वगैरे लावणार, भाजी करणार, चपाती करणार. आता प्रत्येक गृहिणीच्या आधी कसं होतं की माझं रुटीन एवढं विचित्र होतं की मी नऊ दहा वाजता उठायची, अकरा बारा वाजता माझा नाश्ता चहा वगैरे व्हायचा. आता मी चहासुद्धा फार फार कमी प्या पिते आहे. त्याला पण एक रिझन आहे, पुढे व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेलच. तर आता माझ्या जे रुटीन आहे दहा जूनपासून एवढं सुंदर झालेलं आहे, कारण की माझे आधी मुलीची स्कूल पावणे बाराला होती, तर आरामात उठायची, आरामात करायची, अख्खा दिवस मला कामाला पुरायचा नाही. आणि आता माझ्या आयुष्यात असे चेंजेस आलेले आहेत की मी सकाळी पाचला उठते आणि जवळजवळ साडेआठ वाजेपर्यंत माझी सगळी कामे आवरलेली असतात. झाडणं, पुसणं, कपडे, पाणी भरून, स्वयंपाक करून सगळी सगळी कामं माझी आवरलेली असतात. आणि मग मला उरलेल्या वेळेत असं वाटतं की आता मी स्वतःला थोडा वेळ द्यावा, व्लॉग बनवावे, व्हिडिओज बनवावे, किंवा मग शक्यतो मोस्टली टाईम माझा आता मुलींचा अभ्यास घेण्यात जातो, कारण की आत्तापर्यंत मी जे स्ट्रगल केलेलं आहे त्या स्ट्रगलमध्ये दिवसभर मी घराच्या बाहेर असायची, मुलींवर लक्ष देणं व्हायचं नाही, त्याच्यामुळे मुली जरा माझ्या अभ्यासामध्ये मागे आहेत. तर मला असं वाटतं की आता मी माझा जो वेळ आहे ना तो घरकामामध्ये आणि मुलींच्या अभ्यासामध्ये द्यावा, जेणेकरून मी घरी राहत असलेल्या वेळेचा उपयोग माझ्या मुलींना व्हावा. तर मी शक्यतो दुपारचा वेळ एक वाजेपर्यंत दोन्ही मुली घरी येतात, तर एक वाजता नंतर त्यांना जेवण वगैरे देऊन कंटिन्यू मी अभ्यास घेत असते. मग त्या थोड्या आराम करतात, परत ट्युशनला जातात, परत येतात, परत मी त्यांचा अभ्यास घेते. तर सध्या असं माझं रुटीन चालू आहे, इतकं सुंदर. आणि आता ज्यांना वेळ मिळत नाही किंवा ज्यांचं घर स्वच्छ राहत नाही, आत्ता मला रिझन कळतं आहे की का मला आधी माझ्या घरात काम एवढं करूनही मला सॅटिस्फॅक्शन मिळायचं नाही, कारण की मी उशिराच उठायची. आणि जेव्हापासनं मी आता पाच वाजता उठते, मला फ्रेश वाटतं, वर्कआउट करते, घरची कामं करते, एक्स्ट्रा कामं करायला मन होतं, मन प्रसन्न राहतं, घर प्रसन्न राहतं. तर तुमच्या बाबतीत अशा लाईफमध्ये तुमच्या चेंजेस आलेले आहेत का? प्लीज मला कमेंट करून सांगा, कारण की माझ्या लाईफमध्ये जे चेंजेस आलेले आहेत ते मला खूप छान वाटत आहेत आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी मला देत आहेत. तर बऱ्याच दिवसांनी मी व्लॉग टाकते आहे. आधी व्लॉग टाकायची, आता मधात बंद केलं होतं कारण की वेळच मला मिळायचा नाही. मी तुम्हाला जसं सांगितलं की उशिरा उठणं, कधीही खाणं, कधीही झोपणं, खूप अनस्टेबल लाईफस्टाईल होतं. तर आत्ता खूप स्टेबिलिटी आलेली आहे लाईफमध्ये आणि खूप चांगलं असं फील होतं आहे मला. पावसाळा लागलेला आहे, काहीतरी वेगळं चमचमीत खायची इच्छा होते, पण कारल्याची भाजी जी आहे माझी आणि माझ्या मिस्टरांची फेवरेट आहे. तर एकदम सिम्पल कांदा, तिखट मीठ, मिरची टाकून मी इथे कारल्याची भाजी केलेली आहे आणि सुपर्ब अशी झाली होती. नवऱ्याला खूप माझ्या आवडलेली टेस्ट. नॉर्मली मी प्लेन डाळ भात लावते, पण आज जरा वेगळं डाळ खायची इच्छा होती म्हणून डाळ मी जेव्हा शिजायला घातली त्यामध्येच टोमॅटो, मिरची शक्यतोवर सगळी लोकं घालतात, पण मी आतापर्यंत प्लेन डाळ करत आलेली होती, पण यावेळेस मी थोडी वेगळी केली आणि हे पण घरच्यांना आवडलेलं आहे. तर कधीतरी वेगळं ट्राय करायला आवडतं, पण मी वेगळ्या पद्धतीच्या जर भाज्या केल्या तर माझ्या मिस्टरांना बिलकुल आवडत नाही. जे रुटीनमध्ये ते भाज्या खातात तेच त्यांना आवडतात. आणि तुमचं रुटीन कसं आहे आणि तुम्हाला जर रुटीनमध्ये यायचं असेल, स्वतःवर वेळ द्यायचा असेल, स्वतःवर वर्कआउट करायचं असेल, तर मी असं सजेस्ट करेल की मॉर्निंग टाईम बेस्ट आहे. तर तुम्ही मॉर्निंगला जर उठलात, जसं मी बोलली की मी मॉर्निंग पर्सन नाही आहे, मी इव्हिनिंगला मला कामं करायला आवडतात, पण जेव्हापासून मी सकाळी उठायला लागली तेव्हापासून माझे कामं लवकर होतात, लवकर आवराआवरी होते, मला स्वतःला वेळ मिळतो, मुलींना वेळ द्यायला वेळ मिळतो आणि घरात वातावरण पण खूप सुंदर असं असतं. आता शक्यतो यापुढे ट्राय करेल की जमेल तसा आणि जमेल तेवढा व्लॉग रेकॉर्ड करून मी वेगवेगळं काहीतरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि व्लॉग जे माझे सबस्क्रायबर आहेत, जुने सबस्क्रायबर, आणि ते खूप दिवसानंतर जर माझा व्लॉग बघत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय झालं की मधात व्लॉग टाकत नसल्यामुळे की आधी भरपूरसे व्ह्यूज यायचे, एकोणचाळीस हजार चाळीस हजारापर्यंत माझे यूट्यूब चॅनलचे व्ह्यूज गेलेले आहेत. बट मधात मी जो ब्रेक घेतला त्याच्यामुळे आता जर मी कुठला व्लॉग अपलोड केला ना तर व्ह्यूज मला फार कमी येतात. तर जर तुम्ही लाईक केलं किंवा कमेंट केलं तर माझा व्लॉग तुम्हाला नेहमी दिसत राहील आणि आवडला असेल तर लाईक नक्की करा.
आणि माझ्या डेली रुटीन ब्लॉगमध्ये तुम्हाला काय काय बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. काही सजेशन असतील तर ते सुद्धा टाका. आता खूप दिवसांनी टाकलं म्हणून फर्स्ट ब्लॉगच म्हणणं होईल. इथे स्व स्वयंपाक माझा पूर्ण झालेला आहे, एवढंच शूट केलेलं आहे. पूर्ण उद्या मी ट्राय करेल की साडेपाच वाजतापासूनचं माझं रुटीन तुम्हाला शेअर करायचं.